नमस्कार सर्वांना. सुतकामध्ये आपल्याला काय नियम पाळायचे आहे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिला नियम असा आहे, सुतक असताना घरात कोणतेही मंगल कार्य आपल्याला करायचे नाही, देवपूजासुद्धा आपल्याला करायची नाही, तसेच दुसऱ्यांच्या मंगल कार्यातसुद्धा आपल्याला जायचं नाही. सुतक असताना कुठल्याही मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ नये, तुम्ही बाहेरूनच दर्शन घेऊ शकता. मृत व्यक्तीला ज्याने अग्नी दिला आहे त्यांनी 10 दिवस घराबाहेर जायचं नाही. म्हणजेच उदाहरणार्थ नदी किंवा शिव ओलांडून सुतकामध्ये जायचं नाही. त्याचबरोबर गादी, पलंग यावर सुद्धा झोपायचं नाही, तुम्ही जमिनीवरच झोपायचं आहे. त्याच्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे दररोज तुम्ही आंघोळ केली तर चालेल, पण कपाळाला गंध लावू नये. सुतकामध्ये नवीन वस्त्र परिधान करू नये, तसेच अत्तर, सेंट याचासुद्धा वापर करणे टाळावे. तिसरा नियम, 10व्या व 11व्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करावी. सुतकातील घरातील सर्व कपडे धुवून टाकावे, घर स्वच्छ करावं व घरात गोमूत्र शिंपडावे. 11व्या दिवशी कपाळाला गंध, कुंकू, टिकली तुम्ही लावू शकता. त्यानंतरचा नियम म्हणजे गेलेल्या व्यक्तीचे 10वा, 11वा, 12वा, 13वा हे कार्य करावेत, म्हणजे गेलेल्या व्यक्तीच्या आत्म्यास पुढील गती प्राप्त होते. 14व्या दिवशी निधन शांती किंवा उदक शांती विधी करून मगच देवपूजा करावी. त्यापुढचा नियम म्हणजे 14व्या दिवशी खांदेकरी, नातेवाईक यांना गोड भोजन करावं. त्या दिवशी संध्याकाळी ज्यांनी अग्नी दिला आहे आणि जो खांदेकरी आहे त्यांना नवीन उपरणे आणि डोक्याला त्यांना टोपी घालावी. त्यानंतर शंकराच्या मंदिरात जावे. गेलेल्या व्यक्तीच्या आत्म्यास शांती प्राप्त व्हावी म्हणून मंदिरामध्ये तुपाची निरंजन लावावी व डोक्यावरील टोपी काढून तेथेच मंदिरात ठेवून यावी. तर हे सुतकातील नियम आहे, हे नियम आपण पाळलेच पाहिजे. जर आपण सुतकातील नियम पाळले नाही तर गेलेल्या व्यक्तीच्या आत्म्यास त्रास होत असतो, म्हणून हे खूप महत्त्वाचे नियम आहे, सर्वांनी नक्की पाळा. प्रत्येकालाच सुख आणि दुःख ह्या गोष्टी असतातच, पण सुतक म्हणजे एक दुःखाची गोष्ट असते आणि त्यामुळे सुतकामध्ये हे नियम नक्कीच पाळले पाहिजे, जेणेकरून गेलेल्या व्यक्तीच्या आत्म्यास शांती प्राप्त होईल आणि त्याला पुढील गती प्राप्त होण्यास मदत होईल. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुमच्या काही शंका असेल तर त्या तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.